नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी कुमारी SB Murar, कृषी सहाय्यक वर्धा 1. मी सध्या आता बबन रामकृष्ण धवने यांच्या शेतामध्ये आलेले आहे. यांचं आजच्या ज्या पावसामुळे नुकसान झालेलं आहे सोयाबीन पिकांचं, ते आपण बघत आहोत. तर ज्यांनी ज्यांनी पिकांचा विमा काढलेला आहे आणि पिकांचं नुकसान झालेलं आहे, त्यांनी विमा तक्रार कशा पद्धतीनं करायची याबाबत मी मार्गदर्शन करत आहे. तर आपलं जर पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि आपणास तक्रार करायची आहे, तर ती कशा पद्धतीनं करायची याबाबत मी तुम्हाला थोडक्यात सांगते आहे. तर आपल्याला पिकांच्या नुकसानीचं तक्रार करायची आहे, तर ती क्रॉप इन्शुरन्स या ॲपवरून करायची आहे. तर सर्वप्रथम आपल्याला प्लेस्टोअरवर जायचं आहे. प्लेस्टोअरवर गेल्यानंतर क्रॉप इन्शुरन्स नावाची ॲप आपल्याला डाउनलोड करायची आहे. ही अशा पद्धतीचा लोगो असलेली ॲप आपल्याला डाउनलोड करून घ्यायची आहे. ही ॲप डाउनलोड झाल्यानंतर आपल्याला ओपन करायची आहे. त्यामध्ये प्रधानमंत्री फसल बीमा योजना ही अशी ॲप आहे. यामध्ये आपल्याला तीन लँग्वेजमधून फॉर्म भरता येतो, मराठी, इंग्लिश आणि हिंदी. जर आपल्याला ज्या भाषेमध्ये सोयीस्कर होते त्या भाषेमध्ये आपण लँग्वेज सिलेक्ट करून फॉर्म भरायचा आहे. तर आपण यामध्ये मराठी भाषेमध्ये फॉर्म भरणार आहे. तर आपल्याला चेंज लँग्वेज यावर क्लिक करायची आहे. चेंज लँग्वेजवर क्लिक केल्यानंतर यामध्ये इंग्लिश, मराठी आणि हिंदी आणि मराठी असं ऑप्शन आहे. तर आपण यामध्ये मराठी सिलेक्ट करूया. मराठी सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला अप्लायवर क्लिक करायचं आहे. अप्लायवर क्लिक केल्यानंतर हे मराठीमध्ये चार ऑप्शन ओपन होतील. शेतकरी म्हणून नोंदणी करा, पॉलिसीसाठी प्रवेश करा, नोंदणी खात्याशिवाय काम सुरू ठेवा आणि भाषा बदला. तर आपण शेतकरी म्हणून नोंदणी नाही करत आहे, आपण तक्रार करत असल्यामुळं आपल्याला यामध्ये नोंदणी खात्याशिवाय काम सुरू ठेवा ह्या तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर आपल्याला जायचं आहे. त्यामध्ये गेल्यानंतर आपण ही नुकसानीची तक्रार करत असल्यामुळं यामध्ये आपल्याला पीक नुकसान यावर जायचं आहे. पीक नुकसान या ऑप्शनवर गेल्यानंतर पीक नुकसानीची पूर्वसूचनाबाबत आपण माहिती देत आहोत. तर पीक नुकसानीची पूर्वसूचना यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये मोबाईल नंबर टाकायचा आहे. Mobile number
72 76 14 86 91.
मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबरनंतर OTP पाठवा यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर आपल्याला आधी OTP टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर आपल्याला हे आता योजनेची निवड करायची आहे. तर यामध्ये आपल्याला हंगाम निवडायचा आहे. हंगाम हा आता खरीप सुरू आहे, तर आपण खरीप हंगाम निवडणार आहोत. त्यानंतर वर्ष आपलं 2024 सुरू असल्यामुळे आपल्याला 2024 वर्ष सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर स्कीम सुरू योजना आपल्याला सिलेक्ट करायची आहे. तर आता हे त्यामध्ये दोन योजना आहे, प्रधानमंत्री फसल बीमा योजना आणि weather based crop insurance scheme. तर आपल्याला फळबागेसाठी जर असेल तर weather based crop insurance scheme यावर क्लिक करायचे असते. परंतु जर आपल्याला पिकं सोयाबीन, कापूस, तूर या संदर्भात जर विमा तक्रार आहे, स्कीम आहे असेल आपली, तर आपल्याला प्रधानमंत्री फसल विमा योजना हे सिलेक्ट करायची आहे. ते सिलेक्ट केल्यानंतर आपण कोणत्या राज्यात आहे ते राज्य सिलेक्ट करायचं आहे, महाराष्ट्र राज्य. त्यानंतर निवडा या बटनावर क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर आपल्याला नोंदणीचा स्रोत बघायचा आहे. तर तुम्ही कुठून नोंदणी केलेली, विमा कुठून काढला, AIDE, bank, CSC की फार्मर ऑनलाईन इंटरमिडिएटरी की KRPH यामधून काढलेला आहे. ज्याही ठिकाणाहून तुम्ही विमा काढला असेल, बँकेतून, CSC किंवा फार्मरनी स्वतः काढला असेल, तर त्या पद्धतीनं आपल्याला इथे ऑप्शन निवडायचं आहे. तर हे अप्लिकेशन आपलं CSC application केलेलं असल्यामुळं आपल्याला इथं CSC select करायचं आहे. आपण यामध्ये CSC select केलेलं आहे. CSC select केल्यानंतर तुमच्याकडे अर्ज पॉलिसी क्रमांक आहे काय त्याला टच करायचं आहे. त्यानंतर आपल्याला अर्ज क्रमांक इथं नोंदवायचा आहे. हा जो रिसिप्ट नंबर आहे हा आपल्याला यामध्ये टाकायचा असतो. 040 72 400. आपण यामध्ये पॉलिसी क्रमांक टाकून घेतलेला आहे. त्यानंतर यशस्वीमध्ये आपल्याला टच करायचं आहे त्या बटनावर. यशस्वी केल्यानंतर आपला पॉलिसी क्रमांक आपल्याला इथे दिसेल. त्यावर सिलेक्ट केल्यानंतर आपलं इथे ज्या पिकांचा विमा काढलेला आहे ते असे आपल्याला पिकं यामध्ये अर्ज क्रमांकासहित सगळं माहिती मिळून जाते शेतकऱ्यांच्या नावासहित. तर आपण ज्या पिकांची तक्रार करत आहोत, ज्या पिकांचा विमा काढलेला आहे, आता आपण यामध्ये कापूस आणि तूर पिकांचं, सोयाबीन आणि तूर पिकांचा विमा काढलेला आहे. तर आपलं नुकसान हे सोयाबीन पिकाचं झाल्यामुळं आपल्याला इथे आपण जे सोयाबीन पीक आहे त्यावर असं टिक करून याचा फक्त आपण नुकसान भरपाईचं माहिती नोंदवणार आहोत. तर घटनेचा प्रकार आहे, तर यामध्ये कशामुळं नुकसान झालेलं आहे आपल्याला टाकायचं आहे. तर आपल्या इथे एक्सेस रेनफॉल झालेला आहे, अतिशय जास्तीचा पाऊस झाल्यामुळं आपण इथे ऑप्शन एक्सेस रेनफॉल सिलेक्ट करणार आहोत. त्यानंतर घटनेचं तारीख निवडणार आहोत. तर हे आजचंच नुकसान असल्यामुळे आपण आजचीच तारीख 19 जुलै आपण इथे सिलेक्ट करणार आहोत आणि ठीक आहे बटनावर क्लिक करणार आहे. त्यानंतर आपल्याला नुकसान भरपाईची टक्केवारी निवडायचं आहे. तर इथं जवळपास 100% नुकसान झालेलं आहे, त्यामुळे आपण इथं 100% नुकसान भरपाई दाखवणार आहे. जर तुमचं कमी झालं असेल तर आपण ज्या आपल्या शेतामध्ये जेवढ्या प्रमाणात नुकसान झालं त्या प्रमाणात आपल्याला इथं नुकसानीची टक्केवारी नोंदवायची आहे. शिरामध्ये काहीही करायची गरज नाही आहे. त्यानंतर आपल्याला अपलोड फोटो आणि अपलोड व्हिडिओ यावर क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ, फोटो तर कंपल्सरी आहे घेणं, परंतु जर व्हिडिओसुद्धा घेता येत असेल तर चांगलंच आहे की तुम्ही व्हिडिओसुद्धा इथं घेऊन अपलोड करू शकता. तर चला आपण आता घेऊयात फोटो. तर आता आपण फोटो काढत आहोत शेताचा, म्हणजे नुकसान झालेलं आहे त्या शेताचा आपण फोटो काढणार आहोत. तर यामध्ये फोटो अपलोड करा या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर यामध्ये व्हाईल युजिंग the app याला अलाव करायचं आहे. ते केल्यानंतर असा आपल्याला फोटो शेताचा दिसून पडतो, तर आपल्याला इथं फोटो घेऊन ओके या बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जर आपल्याला व्हिडिओसुद्धा घ्यायचा असेल तर आपण यामध्ये व्हिडिओ क्लिपसुद्धा करू शकतो. तर आपण शेताचा आपण व्हिडिओ करूयात. तर व्हिडिओ अपलोड करा या बटनावर क्लिक करायचं आहे. यामधून आपल्याला व्हिडिओ घ्यायचा आहे. व्हिडिओ घेतल्यानंतर आपल्याला याला ओके करायचं आहे. हा व्हिडिओसुद्धा आपला यामध्ये अपलोड झालेला आहे. तर आता आपल्याला सादर करा या बटनावर क्लिक करायचं आहे. यामध्ये आपल्याला पीक वाढीचा टप्पा आपला सुटलेला होता. पीक वाढीचा टप्पा, आता हे पीक स्टँडिंग क्रॉप आहेत, तर यामध्ये आपल्याला स्टँडिंग क्रॉप सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आपण आता हे जे फोटो घेतल्यानंतर, व्हिडिओ घेतल्यानंतर आपल्याला हे सादर करावर क्लिक करायचं आहे. सादर केल्यानंतर असा एक मेसेज येईल, क्रॉप लॉस रिपोर्टेड सक्सेसफुली, आणि हा ID तुम्हाला प्राप्त होईल. हा IDचा तुम्हाला ठीक आहे या बटनावर क्लिक करायचा आहे. तत्पूर्वी आपल्याला याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवायचा आहे की तुमचा अर्ज सक्सेसफुली झालेला आहे. धन्यवाद असा ऑप्शन आल्यानंतर तुमचा अर्ज सबमिट झाला अशा पद्धतीचं हा व्हिडिओ झालेला आहे. तरी माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की सर्वांनी पिकांचं जर नुकसान झालेलं असेल तर क्रॉप इन्शुरन्स या ॲपवरून माहिती भरून आपले नुकसानीची तक्रार नोंदवावी. धन्यवाद.